येत्या सोळा तारखेला चिखली नगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मोर्चा आहे आपल्या मार्गदर्शनाखाली. काय सांगणार जनतेला दोन शब्द भाऊ?
चिखली नगरपालिकेची निवडणूक होऊन जवळजवळ आठ वर्ष होत आहेत आणि हे नववं वर्ष आहे. मागील तीन चार वर्षाच्या प्रशासकीय कालावधीमध्ये लोकप्रतिनिधी नसल्या कारणानं शहराच्या विविध भागाचा विकास पाहिजे तसं झाला नाही, एक असमतोल त्या ठिकाणी राहिला. आता आपण जर विचार केला तर आजही लोक सगळे रस्ते खोदून टाकलेले आहेत, पाईपलाईन चाललेले आहेत, रस्त्यातून जाता येता येत नाही, अशा अनेक तक्रारी करतात. शहरात नळाची व्यवस्था केल्या गेली, मात्र सतरा सतरा अठरा अठरा दिवस नळाला पाणीही येत नाही. ही ओरड या ठिकाणी स्वच्छता ज्या पद्धतीने पाहिजे ती होत नाही. वास्तविक पाहता कराचा भरणा आपण ज्यावेळेस करायला जातो त्यावेळेस जर काळजीपूर्वक जर आपण ती पावती पाहिली तर त्या ठिकाणी स्वच्छता करायच्या नावानेही पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन नावानेही पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी वृक्षकर नावानेही पैसे घेतले जातात, शिक्षणकर नावानेही पैसे घेतले जातात. किती वृक्ष लावले, किती नागरिकांची मुलं तुमच्या नगरपालिका क्षेत्रातील शाळांमध्ये शिकतात याचाही कुठे हिशोब नाही. आणि अशी परिस्थिती असताना गावामध्ये साम्राज्य जर घाणीचं साचलं गेलं तर निश्चितपणे हा जो पावसाळा आहे येणारा, आधीच सांगितलं गेलं की एकशे सोळा टक्के पाऊस यावेळेस पडणार आहे आणि मग जास्त पाऊस झाला, गटारं जर तुंबले, डास जर वाढले तर हे आरोग्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांच्या अतिशय गैरसोयीचं होईल. किंबहुना जर एखादा रोग रोगराई उद्भवली तर मृत्यूसुद्धा नागरिकांचे पडतील. अशी परिस्थिती जर झाली तर हे निश्चितपणे प्रशासनाला लज्जास्पद त्या ठिकाणी आहे. म्हणून आम्ही वेळीच वारण करतो, इशारा देतो, तो मोर्चाद्वारे आम्ही इशारा देत आहोत की या सगळ्या नागरी समस्यांसाठी आपण या समस्या सोडवण्यासाठी तत्पर राहावं प्रशासनानं आणि या मागण्या मागण्याकरता किंवा प्रशासनावर एक प्रकारचं प्रेशर यावं म्हणून मी सर्वच आमच्या चिखलीकरांना विनंती करतो की ह्या समस्या जर आपल्या मनाला पटत असतील तर आपण निश्चितपणे सोळा तारखेला सोमवारी होणाऱ्या डफडे बजाव या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी हजर राहावं अशी विनंती करतो. धन्यवाद.